बदलापूर घटनेवर इस्लामपुरात राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे मूक आंदोलन. तोंडावर काळी पट्टी बांधून जयंत पाटील आंदोलनात सहभागी, पोलिसांच्या हलगर्जीपणावर केली टीका. बदलापूर येथील चिमुकल्या मुलींवरील लैंगिक अत्याचाराच्या निषेधार्थ राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या वतीनं मूक आंदोलन करण्यात आले. यावेळी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्यासह शहर अध्यक्ष शहाजी पाटील, महिला जिल्हाध्यक्ष सुष्मिता जाधव, पक्षाचे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
रोल रोल चला.
आज निषेध नोंदवणार आहे. नेमकी काय भूमिका होती आणि
बदलापूरच्या घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी आज महाराष्ट्र बंदचा आवाहन महाराष्ट्र विकास आघाडी महाविकास आघाडीने केलेलं होतं आणि त्यासाठी काही लोक कोर्टात त्या विरोधात गेली. काल जी लोक मराठा आंदोलनाच्या विरोधी कोर्टात गेली, जी लोक सरकार अडचणीत आलं की नेहमीच मदतीसाठी कोर्टात जातात, अशी काही लोक कोर्टात गेली. कोर्टाने निर्णय दिला, कोर्टाचा अवमान आम्ही करणार नाही आणि त्यामुळं त्याऐवजी महाराष्ट्रभर सर्व ठिकाणी महाविकास आघाडी, विरोधी पक्ष आणि महाराष्ट्रातले वेगवेगळ्या स्तरावरचे नागरिक, महिला, लहान मुलं सर्व एकवटून या निषेधासाठी एक तास तोंडावर काळी पट्टी बांधून मूक आंदोलन महाराष्ट्रभर करण्यात आलं. या इस्लामपूर ठिकाणी देखील आम्ही मूक आंदोलन केलं. महाराष्ट्रात पवारसाहेब पुण्यात, उद्धवजी मुंबईत आणि वेगवेगळे नेते वेगवेगळ्या ठिकाणी आज या मूक आंदोलनात सहभागी झाले. बदलापूरच्या घटनेचा निषेध आम्ही करतो. तो निषेध करताना अशा घटना होणार नाहीत याची दक्षता सरकारने घ्यावी अशी मागणी करतो. सरकारला वेगवेगळ्या इव्हेंट आणि प्रचाराच्या सरकारी खर्चातून जो प्रचार चालू आहे त्यासाठीच पोलिसांना राबवण्याचं काम चाललंय. पोलिसांना वेळ मिळत नाही झालेल्या गुन्ह्याचा तपास करण्यासाठी, झालेले गुन्हे नोंद करण्यासाठी. दिरंगाईने गुन्हे नोंद होत आहेत. असे अतिशय महत्त्वाचे गंभीर जे सेन्सिटिव्ह मॅटर्स आहेत त्याचे गुन्हे देखील सरकार पोलीस उशिरा नोंद करतायत. हे बदलापूरच्या घटनेनं आणखीन एकदा पुढं आलं आणि या सर्वांचाच निषेध करण्यासाठी महाविकास आघाडीने आज एक तासाचं सकाळी आंदोलन केलं.
गृहमंत्रीपद झेपत नसताना ते पद दुसऱ्याला द्यावं असं वाटतं का? गृहमंत्रीपद त्यांना झेपत नसेल ते दुसऱ्याला द्यावं.
आता पाच वर्ष गेले, अनेक वर्ष ते त्या क्षेत्रात तिथं त्या खात्याचं काम करतायत. आता त्यांची मुदत संपलेली आहे, त्यामुळे आता त्यांचं काढून कुणाला देणार? त्यामुळे काय महिना दोन महिना राहिलेला आहे, पण महाराष्ट्राने त्यांच्या कामाची नापसंती आता व्यक्त केलेली आहे.
घेतलं, पोलीस देखील सरकारच्या विरोधात अ, सरकारच्या बाजूने उभं राहतात असं थेट आरोप तुम्ही करताय. वकिलांनी पोलीस अ, भूमिका काय संशयास्पद?
पोलिसांनी बदलापूरच्या घटनेला जवळपास तब्बल बारा तासानंतर गुन्हा नोंद केला. म्हणजे एखादी घटना झाली की पोलिसांचं कर्तव्य आहे तक्रार नोंदवून लगेच घ्यावी आणि तपासाला सुरुवात करावी. जेवढा अशा केसेसमध्ये विलंब होतो तेवढा एव्हिडन्स नामशेष होण्याचा, नाहीसा होण्याची शक्यता असते. त्यामुळे पोलीस कार्यतत्पर असले पाहिजेत, ते दिसत नाही. आणि ठाणे जिल्ह्यात सर्व ठिकाणी जे पोलीस अधिकारी नेमलेले आहेत ते सगळे माननीय मुख्यमंत्री मोदयांच्या सूचनेनुसारच नेमलेले आहेत. त्यामुळे त्या ठिकाणी ताबडतोब ॲक्शन होत नाही ठाणे जिल्ह्यात. ही अनेकांची हे आहे आणि कुठून तरी फोन येईल याची वाट पोलीस बघत असतात त्या भागात, असा आमचा अनुभव.
एकंदरीत हा सगळा जो प्रकार चालू आहे राज्यामध्ये, जे काय घटना घडत आहेत त्या बाजूने आता काय वाटतंय लोकांनी काय त्यातून बोध घ्यावा आणि पुढे जी लाडकी बहीण योजना सुद्धा राबवली जाते.
नाही, महाराष्ट्राचं सरकार महाराष्ट्राचं सरकार हे महाराष्ट्रातल्या या सगळ्या महिलांच्यावर, बालिकांच्यावर जे अत्याचार व्हायला लागलेले आहेत. शियाला परवा कोल्हापूर जिल्ह्यात घटना घडली, त्या मुलीला तर ठार मारण्यात आलं. यासारख्या गुन्ह्या थांबवणं पोलिसांना शक्य होत नाही आहे. पोलीस खात्याचं काम व्यवस्थित होत नाही आहे, हे वारंवार पुढे येत आहे. सरकारने महाराष्ट्रातली कायदा व सुव्यवस्था याच्यावर नियंत्रण ठेवण्यात सरकारला पूर्ण अपयश आलेलं दिसतंय आणि त्यात महाराष्ट्रातल्या महिला सुरक्षित नाही हे वारंवार अधोरेखित होतंय पोलिसांच्या आणि सरकारच्या नाकर्तेपणामुळं. महिलांच्यावर प्रचंड अन्याय होत आहेत. महिलांच्यावरच्या अत्याचारांच्या घटना जवळपास दुपटीनं वाढलेल्या आहेत मागच्या दहा वर्षात. बालकांच्या वरच्या अत्याचाराच्या घटना घटना तर तिप्पट वाढलेल्या आहेत चौदा सालाचं कम्पेअर तुम्ही दोन हजार तेवीस साली केलं तर. त्यामुळं आपली अधोगती या लॉ अँड ऑर्डरमध्ये झालेली आहे आणि सरकार त्याकडे दुर्लक्ष करतंय. जाहिराती, त्यांनी काही योजना काढल्या आहेत त्याच्यासाठी महिलांना बसेस पाठवणं, सरकारी तिजोरीतून कोट्यावधी रुपये जेवढे योजनेवर खर्च होत नाही त्यापेक्षा जास्त यांच्या सभा समान समारंभावर पैसे खर्च व्हायला लागले आहेत. हे सरकारला कळतंय का, जनतेला कळतंय कशासाठी चाललंय. आणि हे निवडणुकीवर डोळा ठेवून यांना आता दुसरं काही भान राहिलेलं नाही. सरकारला सरकार जाणार आहे याची खात्री पटल्यामुळं आटापिटा करतायत आणि आपली लोकप्रियता टिकवण्याचा प्रयत्न करतायत.
रुपाली चाकणकराबद्दल आता.